नमस्कार, सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे की काही महिलांना डिसेंबरचा 1500 रुपयाचा हप्ता अकाउंटमध्ये जमा झालेला आहे आणि अजून ज्या काही महिला बाकी आहेत त्यांना हे 3 ते 4 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. सो योजना बंद होईल, पैसे येणार नाहीत, हे सर्व खोट्या अफवा होत्या, हे सरकारने सिद्ध केलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. आज 24 डिसेंबर, आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे आणि खूप महिलांच्या प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत की त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. फक्त हा हप्ता 2100 रुपये नसून 1500 रुपयाचा आहे. ही TV9 मराठीवरती बातमी दाखवली होती की आजपासून डिसेंबरचे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आणि काही महिलांना आज पैसे आलेले नाही तरी सुद्धा त्याने घाबरून जाण्याचं कारण नाही. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. 29 डिसेंबरच्या आतमध्ये सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत असे टीव्हीवरती बातमी दाखवण्यात आलेली आहे. आज जवळजवळ 35 लाख महिलांना पैसे मिळाले. एकूण 2.5 कोटी महिला आहेत, त्यातील 35 लाख जणांना आज मिळाले आणि बाकीच्यांना जे आता उरलेले 2 कोटी आहेत त्यांना 3 ते 4 दिवसामध्ये पुढील पैसे येणार आहेत. आणि या एका महिन्याच्या हप्त्यासाठी जवळजवळ सरकारने 3500 कोटी रुपये या योजनेसाठी खर्च केलेले आहेत. 3500 कोटी रुपये. असं समजण्यात आलेलं होतं की 2100 येणार, पण 2100 रुपये हे बहुतेक मार्च पासून येणार आहेत. डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्याचे 1500 1500 1500 रुपये येणार आहेत आणि मार्च पासून 2000 रुपये लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी, लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक अपडेटसाठी तसेच सरकारी योजनेच्या प्रत्येक माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.